नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरच्या घरी सोप्या पद्धतीने देशी चण्यांची झणझणीत गावरान भाजी कशी बनवायची. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गावरान देशी चणे घेतलेले आहे. हे चणे पाणी टाकून आपल्याला पाच ते सहा तास भिजत ठेवायचे आहे. पाच ते सहा तास ठेव झालेले आहे. आपले चणे हे छान प्रकारे इथं भिजलेले आहेत, आपण बघू शकता. आता आपल्याला हे चणे स्वच्छ एकदा पाण्याने धुवून घ्यायचे आहे. नंतर कुकरमध्ये टाकून आपल्याला त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचे आहे. तसेच चणे बुडेल इतपत पाणी टाकून आपल्याला कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला चण्याची ग्रेव्ही बनवण्यासाठी इथं मी दोन ते तीन कांदे चिरून घेतले आहे. तसेच एक टोमॅटो, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची यांची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. एक पेस्ट बनवण्याआधी आपल्याला एका पॅनमध्ये तेल टाकून आपल्याला हे कांदे लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तसेच लसूण, अद्रक, टोमॅटो, कोथिंबीर देखील आपल्याला परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं इथं मी हे सर्व सामग्री इथं परतून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यांची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं इथं मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. चणे देखील आपले शिजलेले आहेत, आपण बघू शकता. चणे मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे चणे शिजवून घ्यायचे आहे. छान प्रकारे चणे आपले इथे शिजून तयार झाले आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे टाकून घ्यायचे आहे. चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. नंतर आपण मिक्सरमधून काढून घेतलेली पेस्ट पॅनमध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला या पेस्टमध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धने पावडर टाकून आपल्याला हे मसाले पेस्टमध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगल्या पद्धतीने पॅनमध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये शिजवलेले चणे टाकून घ्यायचे आहे. तसेच या भाजीमध्ये आपल्याला आपल्याला ग्रेव्ही ही कितपत पातळ आणि घट्ट ठेवायची आहे त्यानुसार आपल्याला त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यासाठी इथं मी गरम पाणी या पॅनमध्ये टाकून घेणार आहे. आणि आता झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
पाच मिनटं आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. छान प्रकारे आपली गावरान चण्यांची भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. आपण बघू शकता. भाकरी, चपाती किंवा भातासोबत ही गावरान चण्यांची भाजी खूपच छान लागते. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.